पुणतांबा येथील अहिल्याबाई होळकर घाट आणि कार्तिक स्वामी मंदिर परिसरात आगामी काळात मोठ्या धार्मिक सोहळ्यांचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याचे औचित्य साधून विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल पुणतांबा यांच्या वतीने संपूर्ण घाट परिसराची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. येत्या 30 जानेवारी रोजी असलेला शिवप्रदोष आणि 8 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान आयोजित पंडित दीपकजी शर्मा यांच्या अमृतवाणीतून होणारी शिवमहापुराण कथा या कार्यक्रमांसाठी हजारो भाविक पुणतांब्यात येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भाविकांना स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण मिळावे यासाठी अहिल्याबाई होळकर घाट परिसर, घाटावरील मारुती मंदिर, गणेश मंदिर आणि नवग्रह मंदिर, कार्तिक स्वामी मंदिर परिसर हे सर्व भाग ट्रॅक्टर आणि STP म्हणजे सीवेज ट्रीटमेंट प्लांट मशीनच्या सहाय्याने पाण्याने स्वच्छ धुवून काढण्यात आले. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत सेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून हा परिसर चकाचक केला आहे.